अखिल सेठ आहेत. अखिल सेठ, काय नेमका प्रकार घडला?
झगडा मा मी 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 व्यापारी माणूस आहे. मी झगडे करणार माणूसच नाही. तुम्हाला सांगतो, आमचा मुलगा मार्केट कमिटीला उभा होतो उभं होतो ना, तर आम्ही माझे बारा मतं होते मुस्लिम समाजाचे, मराठा समाजाचे सदुसष्ट मतं होते, मा- जैन समाजाचे अठ्ठेचाळीस मतं होते. माझ्या मुलाला नाईन्टी नाईन मतं भेटले. म्हणजे मी जातीवाद असतो, झगडे करणार असतो, तर कुणी मला आमच्या मुलाला निवडून दिला असता का? तुम्ही विचार करा. ते त्यांच्या कार्यकर्त्यांना काहीतरी चुगली केली, हातानं बटन दा- असं घेऊन जातो, आम्ही पैसे दिलेले, असं करा तसं करा. त्याच्या वेळेस ते मी बोललो, हो तू एक अशी कुठाने करू नको. लोक मतदान त्यांना समजत तर मतदान कोणाला द्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे. आणि त्यांना ते कार्यकर्त्यांनी केले आणि ते लगेच येऊन गेले, असं तसं बोलायला लागले. आणि मी दगड फेकणार माणूस आहे, कोण मारणार दगड? आमदार साहेब ते मोठे माणसं आहे, असं काय झालं तर आम्ही राहणार काय ते विचार करा तुम्ही.
बरं. तुमचे म्हणजे दगडफेकीची घटना झालीच नाही असं तुमचं म्हणणं आहे?
नाही, बिलकुल नाही झाले. खोटं खोटं बोलतात ते.
तर हे होते अखिल सेठ. त्यांनी सांगितलंय की कुठल्याही प्रकारची दगडफेकीची घटना घडलेली नाहीये. यासोबतच हा सर्व प्रकार घडला असल्याचं त्यांनी सांगितलंय.
घ्या.
ओके, ओके ना?